शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे आपल्यासोबत आहेत. भा- भागवत भागवत कराड असं म्हणतायत महाविकास आघाडी संपेल आता.
भागवत कराड आता संपणार आहे. त्यांचे काय एखादा वर्ष राहिला असेल खा खासदारकीचा राज्यसभेच्या, त्यानंतर ते संपणार आहे. महाविकास आघाडी संपणार नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर कधीच संपणार नाही. तुम्ही संपणार पण आम्ही संपत नाही.
उद्धव
आणि आणि तो त्याला त्याला मी आमदार केलं, त्याला मी महापौर केलं, त्या त्याला काय उत्तर देणार पण?
उद्धव उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर देखील आता टीका होते आहे, काय साधणार?
नाही नाही, काही टीका होत नाही. अहो, असं इथं लोकांसमोर जाऊन आम्ही भेटतो, हे सत्ताधारी तरी आले का कधी? मग हे पहा ना सगळे लोकांसमोर. आणि आता तुम्ही स्वतः पाहायचं, तुम्ही स्वतः पाहायचं की नागरिक हे शेतकरी हे बोलणार आहे आता.
कर्जमाफी झा- झाली पाहिजे.
कर्ज मुक्ती झाली पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे, नाही झाली तर मतदान नाही.
Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.